हॅलो फ्रेंड, आता आज आम्ही झाड लावणार आहे. आता शेतातली माती आणलेली आहे. सहा कुंड्या आणि हे झाडं त्याच्यामध्ये लावणार आहे. पहा, हे माती व्यवस्थित जाडजूड केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप कचरा झालेला होता. आता हे पावडर उडत आहे. व्यवस्थित करत आहे. ते कचरा जाडून आलं, खूपच गयाटा झाला आता. सहा कुंड्या आणलेल्या आहे, माती भरलेली आहे. आता ते झाडं याच्यामध्ये आम्ही लावणार आहे. आता काय माहीत किती दिवस टिकतात. तर तुळशी वृंदावन रांगोळी घातलेली आहे. बोर आहे. शकता आम्ही ऑनलाईन बोलावलेलं आहे झाड हे शोचं. छान वाटते की नाही? मला शोक आहे, पण आता टिकतात की नाही काय माहिती हे प्लॅस्टिकच्या ह्याच्यात. हे झाड सांगा आम्हाला कशाचं आहे. तर आता हे कापत आहे पा. घामाचा हो. घाम आला आम्हाला हे मेहनत करू करू.
<laughs>
ते माती काढा लागेल ना, ते माती जास्त हे आहे ना. माती काढा.
काय पाटील?
कसे वाटते झाडं बघू शकता पा. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. बाय.